भातकुली दर्यापूर मार्गावरील सायत गावाजवळील हनुमान मंदिरासमोर दोन चारचाकी वाहनांमध्ये घडलेल्या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना बुधवारी दिनांक 28 रोजी रात्री सुमारे 10 वाजताच्या सुमारास घडली. माहितीनुसार i10 व होंडा सिटी या दोन कार भरधाव वेगाने समोरासमोर धडकल्या. धडक इतकी प्रचंड होती की दोन्ही वाहनांचा समोरील भाग पूर्णतः चकणाचूर झाला. अपघाताचा मोठा आवाज ऐकताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्रीच्या वेळेत काही काळ रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती. दर्यापूरहून अमरावतीकडे येणाऱ्या कारमध्ये प्रवास करणारे जुनेद खान, वयवर्ष 35, राहणार जुनी वस्ती बडनेरा व मुकुंद एकनाथ काळे, वयवर्ष 57, राहणार यशोदानगर अमरावती यांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला. तर अमरावतीहून दर्यापूरकडे जाणाऱ्या दुसऱ्या कारमधील गोपालसिंग राजपुरोहित, वयवर्ष 30, राहणार राजस्थान, हल्ली मुक्काम भातकुली व प्रेम उर्फ प्रकाश किशनराव बिश्नोई, वयवर्ष 32, राहणार भातकुली यांचाही जागीच अंत झाला.
आसरा शिवारात हनुमान मंदिराजवळ मानकर ढाब्यासमोर आसरा ते सायत या रोडवर अपघात झालेला आहे. त्या ठिकाणी एक i10 आणि एक होंडा सिटी अशा दोन गाड्या परस्पर समोरासमोर भिडल्यामुळे हा सदरचा अपघात झालेला आहे. सदर अपघातामध्ये एकूण 5 जखमी लोकांना आम्ही आतापर्यंत या ठिकाणी रुग्णवाहिकेच्या मदतीने तसेच स्थानिकांच्या मदतीने उपचारकामी रवाना केलेला आहे. घटनास्थळी दोन्ही जे वाहनं आहेत ते भीषण अपघात असल्यामुळे त्यांचे पार्ट्स दूरपर्यंत विखुरलेले आहेत. तर आता जे जखमी आहेत त्यांचे आम्ही जाता येतात.
घटनास्थळी काही
नाही, तर सांगता येत नाही. दोघं जण बेशुद्ध होते घटनास्थळी, त्यांना आम्ही उपचारकामी रवाना केलेला आहे.